शिरोळ तालुक्यातील दत्तवाड जिल्हापरिषद मतदारसंघात नेहमी हाय व्होल्टेज लढत असते. त्यामुळे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष या मतदारसंघात लागून राहतं. हा जिल्हा परिषद मतदारसंघात काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. या मतदारसंघात काँग्रेसचे ज्येष्ठ नेते स्वर्गीय बंडा माने यांनी अनेक वर्ष काँग्रेसचा झेंडा फडकवत ठेवला. बारा वर्ष या मतदारसंघाचं नेतृत्व केलं. त्यांनी जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष म्हणून देखील जबाबदारी पार पाडली. दरम्यान त्यांच्या निधनानंतर पोटनिवडणुकीमध्ये त्यांचे नातू प्रवीण माने या निवडणुकीत विजय प्राप्त करून काँग्रेसची विजयी घोडदौड कायम ठेवली. त्यानंतर जिल्हा परिषद निवडणुका लांबणीवर पडल्या आणि त्यामुळे या मतदारसंघाचा विकासच थांबला. आता काँग्रेसचा विचार घेऊन दत्तवाड जिल्हापरिषद मतदारसंघात काँग्रेसचे जिल्हा सरचिटणीस युवा नेते उदय पाटील यांनी काँग्रेस पक्षाची यशस्वी धुरा ते सांभाळत आहेत. जिल्ह्याचे नेते माजी मंत्री आमदार सतेज उर्फ बंटी पाटील, शिरोळ विधानसभेचे नेते उद्यान पंडित गणपतरावदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पक्ष बळकट करून अनेक सामाजिक उपक्रम राबवून शेतकरी, शेतमजूर, सर्वसामान्य कष्टकरी जनतेच्या मदतीला हात देऊन विकास कामाला साथ देणाऱ्या युवा नेते उदय पाटील यांच्या खांद्याला खांदा लावून सामान्य नागरिकांच्या कामासाठी आणि महिलांच्या उन्नतीसाठी सौ दीपाली उर्फ राधा उदय पाटील यांनी जनतेच्या कामासाठी स्वतःला झोकून दिलं. त्यांच्या धडाडीच्या कामाची पोहोचपावती म्हणून दत्तवाड जिल्हापरिषद मतदारसंघ सर्वसाधारण महिलांसाठी आरक्षित झालाय. त्यामुळे या मतदारसंघात काँग्रेसचा झेंडा अखंडित फडकवत ठेवण्यासाठी सौ दीपाली उर्फ राधा उदय पाटील यांनी समाजकार्य सुरू केलंय. त्यामुळे दत्तवाड जिल्हापरिषद मतदारसंघात नो रिस्क सौ दीपाली उर्फ राधा उदय पाटील फिक्स अशी चर्चा मतदारसंघातील प्रत्येक गावागावात दिसून येते. मागील अनेक वर्ष युवा नेते उदय पाटील व सौ दीपाली पाटील या मतदारसंघातील सर्वच गावांमध्ये विविध उपक्रमांच्या व कार्यक्रमाच्या माध्यमातून संपर्कात आहेत. महिला आरक्षणामुळे दीपाली उर्फ राधा पाटील यांनीच दत्तवाड जिल्हा परिषदेची निवडणूक लढवावी असा आग्रह जनतेमधून होतोय. आपल्या कार्यतत्परतेनं व सामाजिक भान ठेवून दत्तवाड जिल्हापरिषद मतदारसंघात नवा आदर्श घालणारे व्यक्तिमत्व म्हणजे दीपाली उर्फ राधा पाटील यांनी जिल्ह्याचे नेते माजी गृहमंत्री आमदार सतेज उर्फ बंटी पाटील तसेच शिरोळ विधानसभेचे नेते उद्यान पंडित गणपतरावदादा पाटील यांची भेट घेऊन जिल्हा परिषद निवडणूक संदर्भात सकारात्मक चर्चा केली आहे. या मतदारसंघातून सौ दीपाली उर्फ राधा पाटील यांची उमेदवारी निश्चित मानली जात असून युवा नेते उदय पाटील आणि सौ राधा पाटील यांनी गावागावात जनसंपर्क वाढवला आहे. त्यामुळे दत्तवाड जिल्हापरिषद मतदारसंघात महिला नेत्या सौ दीपाली उर्फ राधा पाटील वहिनी काँग्रेसचा झेंडा फडकवणार असं मतदारांच्यातून बोललं जात आहे. मराठी S न्यूजसाठी दत्तवाडहून जहांगीर रणमली.